नमस्कार, भुसाळे स्टार तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि हो फ्रेंड्स, तुम्ही कशा छान आणि मजेत आहात ना? तर हो, मी पण छान आणि मजेत आहे, तुम्ही पण छान आणि मजेत असायलाच हवं. तर आज आहे गुरुवार, तर तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चला तर आज गुरुवार आहे, तर चला स्वामींसाठी आज मस्त असं गोडाचा नैवेद्य बनवत आहे ताई. तर रोजची तर पूजा करायची बाकीच आहे आणि तसं सकाळी सकाळी पूजा तर करतोच, तर पूजा बाकी आहे. आणखीन स्पेशल म्हणजे आज गुरुवार असल्यामुळे स्वामींची देखील पूजा करायची आहे. तर गोडाचा इथे नैवेद्य बनला आहे. तर तुम्हा सर्वांना आज गोडधोड बनवला, तर गोड गोड शुभेच्छा. आणि तर स्वामींसाठी मस्त असं गोड म्हणजेच खिरीचा नैवेद्य बनवत आहे. तर छान असं ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून बनवलं आहे. तर चला आता पूजा करायची बाकी आहे, तर चला आता पूजा करून घेऊया. तर पूजा स्वामींची कशी करायची आज गुरुवारची पूजा आणि काय वाचायचं. क्रिशू, आमची कृष्णा खूप मस्ती करत असते मध्ये मध्ये, तर समजून घ्या. क्रिशू काय हवंय तुला? हा, तिला उचलून घ्यायचं आहे. बरं चला आता मग आम्ही पूजा करतो. तर बघा कृष्णवी आली बघा. हाय कृष्णला जेव्हा आम्ही व्हिडिओ करतो ना तेव्हा तिला यायचंच असतं व्हिडिओमध्ये आणि बोलायचं असतं की नक्की आम्ही कोणाला बोलतोय असं तिला वाटतं. तर त्यासाठी तिला ना मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये दाखवावंच लागतं. बघा ती शेवटी आलीच आली बघण्यासाठी, सगळ्यांना हाय पण बोलले. तर चला आता पूजा करून घेऊया. आता नैवेद्य वगैरे झालेला आहे, तर आता पूजाला सुरुवात करायची आहे. चला आता रोजची पूजा करत आहोत, तर पूजा बाकी होती, तर चला म्हटलं आता पूजा करायची आहे. तर या सर्वांनी पूजा करण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी देवांचं. तर चला आता आपल्या देवांना स्नान घालायचे आहे.
आज काय आहे? आज ज्ञानेश्वर माऊलींचे समाधी सोहळा.
हो, आज ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा पण आहे आणि ते सुद्धा आज पूजा करायची आहे. तर आज स्वामींची आणि ज्ञानेश्वर माऊलींची पूजा करायची आहे. आज दोन पूजा आहेत, तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप न करता. आणि स्वामींची आणि माऊलींची पूजा कसं करतो हे पहा सर्वांनी. काय करते कृष्णवी? हा खाऊ कुठं खाऊ आहे? तर बघा नारळ इथे मस्त असं नारळाला बघा इथे कोंब फुटलेला आहे, मस्त वापत आहे नारळ. हे रोज कळसावर ठेवतो आम्ही असं. तर छान असं नारळ भरपूर असे नारळ लागतात आमच्या घरी. तर बघू शकता किती छान मोड फुटलंय. इथेपर्यंत आले, ते बाहेर आहे आणि इकडे बघा इथे शेंडा आहे.
नाही नाही टाकायचं त्यात. किती छान आहे ना आमचा कळस, खूप छान वापला आहे नारळाचं झाड. हे आमच्या गुरूंच्या पादुका आहेत. तर रोज याला धुतो स्वच्छ आणि स्नान वगैरे घालून पूजा वगैरे करतो. तर आमच्या गुरूंच्या पादुका आहेत. मल्हार किशोर शांत बसा. आता स्वामींचा आणि माऊलींचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर चला आता अभिषेक करत आहोत आम्ही. तर आज ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा पण आहे आणि आज गुरुवार पण आहे आणि उपवास आहे आणि स्वामींची पूजा नेहमीच करते. तर चला आज दोन्हीही पूजा करायची आहे. तर चला अभिषेक चालू आहे. वैष्णवी, चला आता पाण्यानं स्वच्छ स्नान घालून घेत आहोत स्वामींना पण आणि माऊलींना पण. तर बघा इथे अभिषेक चाललेला आहे. तर अगोदर पंचामृताने अभिषेक झाला आहे, त्यानंतर जलाभिषेक झाला आणि आता बघा इथे पिट्टी साखर लावून मस्त असं स्वच्छ स्नान घालायचं आहे. तर असं सर्व आपला अभिषेक चालू आहे. चला आता स्वामींना आणि माऊलींना पाट्यावरती विराजमान करत आहोत. बघा इथे स्वामी आणि माऊली इथे बघा विराजमान झालेले आहेत पाटावरती आणि इथे पण माऊलींचीच फोटो आहे. चार भावंड सोबत बसून इथे छान असा फोटो आहे, छान प्रतिमा दिसत आहे. तर बघा इथे पूजा चाललेली आहे, हळदी कुंकू अर्पण करणं, अक्षदा. आणि आज समाधी सोहळा असल्यामुळे तर खूप छान दिवस आहे आज, खूपच आज आनंदाचा दिवस आहे. आणि आमचे सासू सासरे पण आळंदीला गेले आहेत. आता समाधी सोहळ्याचं तिथे कसे समाधी सोहळ्याचं आता तिथे सप्ताह चालू असतो, तर ह्या सप्त्याला गेले आहेत आमचे सासू सासरे आणि आम्ही इथे घरी पूजा करत आहोत. श्री स्वामी समर्थ. बघा मल्हार इथे पूजा करत आहे. श्री बस झालं ना मल्हार. श्री स्वामी समर्थ. माऊली बोला, माऊली माऊली बोला. तर चला आता गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर 18वा आणि 14वा आणि 18वा अध्यायाचं पारायण करायचं आहे. तर चला आता मला पोथी वाचायची आहे स्वामींची गुरुचरित्र पारायण.
मामा.
करुणावर्षिणे जय करतो. सुख करता दुःखहर्ता. तर चला आता इथे प्रसाद पण आलेला आहे. छान असं बेसन लाडू आहे. तर आता प्रसाद पण वाटायचा आहे. मुलं वगैरे बसलेले आहेत बाहेर, तर त्यांना प्रसाद वगैरे द्यायचा आहे. तर पूजा आरती वगैरे सगळं काही झालेलं आहे. पूजा झाली, आरती झाली आणि गुरुचरित्र पारायण सुद्धा झालेलं आहे. 14वा आणि 18 अध्याय वाचून झालेला आहे. आता पारायण आपलं संपूर्ण झालेलं आहे, पूजा वगैरे. तर चला आता आपण पुढं काय करायचं ते पाहूया. आता आपली पूजा वगैरे सगळं काही झालेलं आहे, पूजा आरती आणि इथे 14वा आणि 18वा अध्यायाचं गुरुचरित्र पारायण सुद्धा झालेलं आहे. आणि ते प्रसाद सुद्धा बेसन लाडू आलेले आहेत, तर प्रसाद वाटायचा आहे सर्वांना. आणि खूप छान असं पारायण वगैरे झालं आणि आज खूप प्रसन्न वाटत आहे, कारण आज दोन दोन पूजा एकत्र आल्या आहेत. जसं की आज समाधी सोहळा आहे, पहिल्यांदा मी सांगितलंच आहे, आज माऊलींचा आळंदीमध्ये समाधी सोहळा आहे. तर त्यामुळे आज समाधी सोहळ्यानिमित्त मी घरी पण इथे पूजा केलेली आहे माऊलींची. तर इथे छोटीशी मूर्ती दिसत असेल तुम्हाला बघा, इथे माऊलींची पण आहे आणि स्वामींची पण आहे. तर चला म्हटलं आज एकत्रच पूजा करूया. तर आज गुरुवार आहे, तर दोन्ही सुद्धा पूजा एकत्र केलेली आहे मी आणि खूप छान वाटत आहे. आणि तसं तर सासू सासरे आज आळंदीमध्येच आहेत, कारण तिथे आठवड्याचं तर पारायण चालू आहे, म्हणजे सप्ताह चालू आहे, तर तिथे गेलेले आहेत आणि आम्ही इथे सुद्धा पूजा केलेली आहे. तर खूप छान दिवस आहे आज, आज खूपच मस्त वाटत आहे, काही सांगू शकत नाही इतकं आज मनाला कुठं तर खूप प्रसन्न वाटत आहे. चला आता पूजा वगैरे झाल्या, तर आता थोडंसं पोटपूजा पण करायची आहे. म्हणजेच आज साबुदाणा खिचडी मस्त असं भिजत घातली होती. काल तर बनवून झाले होते थोडेसे, परवा एकादशी होती, तर आज म्हटलं साबुदाणा खिचडीच बनवावं, कारण खूप उशीर झाला आहे पूजा करण्यासाठी. पण मग लवकर पोटपूजा कशी लवकर केली तर जरा बरं वाटतं, नाही तर दिवसभर कसं असायचं असंच ना. म्हणून चला आता साबुदाणा खिचडी बनवायची आहे. तर तेल वगैरे टाकलेलं आहे. तर मस्त असं झणझणीत मिरच्या, जरा मला तिखट खायची सवय आहे ना, त्यामुळं मिरचीमध्ये मस्त असं उपवासाचं मीठ भरून घेतलंय. तर चला आता मिरची आपण मस्त असं तळून घेऊया. रोज रोज काय खाऊ ना, कसं मला रोज एक तरी मिरची कच्ची तरी खातेच खाते मी, कारण मला खूप कच्ची मिरची आवडते आणि तळून पण आवडते. तर तळल्यानंतर कसं टेस्टी लागते खूपच. आणि चला साबुदाणा खिचडी पण बनवून घ्यायची आहे, जास्त पण तळायची नाही इतकं, नाहीतर काळी पण कडक होते. काही जणांना कडक आवडत नाही, तर कडक होत असते, तर त्यामुळं मी जास्त नॉर्मल नॉर्मलच असं तळून घेणार आहे. तर कशी वाटली पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. हे बघा किती छान रंग आलेला आहे बघा आपल्या मिरचीला. चला आता आपल्याला साबुदाणा खिचडी बनवायची आहे, तर आपण अगोदर टाकूया यामध्ये थोडेसे बटाटे कच्चे.
असतात ना, तर अगोदर मी बटाटेच टाकून घेते कधी त्याच तेलामध्ये. बटाटे थोडे खरपूस रंगाचे झाले की मग आपल्याला मिरची टाकायची आहे त्यामध्ये, म्हणजे कसं मिरची करपत नाही जास्त आणि करवटपणा नाही येत आणि छान लागतं, टेस्टी बनतात आणि बटाटे पण छान असे भाजले जातात तेलामध्ये. आता आपले बटाटे मस्त असे फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता खरपूस रंगाचे झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण लगेचच घालूया मिरची. तर मिरची घातली आहे तर आता बघा मिरची आपली किती छान तळली जाते तेलामध्ये आणि लगेचच टाकून घेऊया आता आपण हे साबुदाणा खिचडी. आणि ह्यामध्ये बघा शेंगदाण्याचं कूट आणि उपवासाचं जे मीठ असतं तर आम्ही सिद्धलोण म्हणतो, तर हे सगळं घातलेलं आहे. तर आता हे आपल्याला मिक्स एकदम टाकायचं आहे आणि मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर खूप टेस्टी बनते अशी शाबू खिचडी, नक्की एकदा ट्राय करून बघा. सुद्धा भाजलेले आहे, छान दिसत आहे. तर बघू शकता आपला साबुदाणा खिचडी मस्त झालेली आहे आणि खूप छान झालेले आहे, नरम नरम. आणि बघा गरमागरम या स्वाद घ्या, स्वाद घेण्यासाठी साबुदाणा खिचडीचा आज फराळ करायला या सर्वांनी. तर कशी झालेली आहे खिचडी, साबुदाणा खिचडी, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता थोडंसं वापर देऊया आणि मस्त असं झाकून ठेवूया. चला मग आता पोटपूजा करायची आहे, तर चला साबुदाणा खिचडी ताई वाढत आहे दोन्ही प्लेटमध्ये. तर या सर्वांनी फराळ करायला. आणि आजचा माझा गुरुवारचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, स्वामींची आणि आमच्या माऊलींची पूजा तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब नक्की करा.
आणि भेटूया तसंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you. Shri Swami Samarth सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.